जामनेर येथील तेल व्यापाऱ्याकडे काम करणारा कॅशियर फिर्यादी भीमराव तायडे हा बारा लाख रुपयांची रोकड एका कापडी पिशवीत घेऊन मोटारसायकलने जात असताना दिनांक तीन रोजी नशिराबाद येथील मालकाकडे सुनसगाव कुर्रा पानाचे मार्गे जामनेर येथे जात असताना सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास काळ्या रंगाची मोटरसायकलवर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या तीन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी फिर्यादीची मोटरसायकल थांबवून त्यांना पिस्टलचा धाक दाखवून पैशाची कापडी पिशवी जबरीने हिसकावून जामनेरला दिशेने पळ काढला. भुसावळ पोलिसांनी तपासचक्रे फिरवून दोन जणांना ताब्यात घेतले. सागर बबन हुसळे, अतुल दीपक खेडकर यांना ताब्यात घेतले असून तर दोन जण अल्पवयीन बालक मिळून आले. भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला आणून त्यांची कसून चौकशी त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दहा लाख रुपये रोकड व पाच लाख रुपये किमतीची बोलेरो असे एकूण पंधरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबतची सविस्तर माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी यांनी दिली. पहा काय म्हणाले ते.
अ, दिनांक तीन एप्रिल रोजी नशिराबाद पोलीस स्टेशनमध्ये एक जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. जबरी चोरीमध्ये फिर्यादी भीमराव तायडे हा एक तेल व्यापारीकडे काम करत आहेत. दररोज नशिराबादवरून त्यांनी जामनेरचं अ, सुरसगाव या ठिकाणी त्यांना पैसा घेऊन जाते. ही एक अ, दररोजचा कारवाई होता. या गोष्टी त्यांचंच भीमरावांचा आणि नातेवाईकांपैकी एक अतुल तायडेंना माहिती पडला आणि अतुल तायडेंनी सागर अ, म्हणून एका आमच्या आरोपींना त्या माहिती त्यांचा शेअर केला. अतुल आणि सागर आणि त्याच्यासोबत आणखी दोन विधी संघर्ष बालक हे चारही लोकांना चांगलं नियोजन करून त्याचा जबरी चोरीचा गुन्हा त्यांनी घडवून आणला होता. आमच्या गोपनीय माहिती, तांत्रिक तपास सर्व मिळून आम्ही चारही अ, गुन्ह्याचा उघडकीस आणलेला आहे. उघडकीस आणल्यानंतर दोन आरोपींना अटक केलेला आहे आणि त्यांच्याकडे गेलेला मुद्देमाल अकरा लाख सात हजारपैकी दहा लाख पंच्याहत्तर हजार आतापर्यंत पूर्ण रिकव्हरी झालेला आहे.
तर दोनच आरोपी होते यामध्ये का अजूनही काही आरोपी आहेत?
आणखी दोन विधी संघर्ष बालक आहे म्हणून आम्ही अटक केलेली नाही आहे.
जबरी चोरी झाली तर या ठिकाणी काय धाक दाखवण्यासाठी काही शस्त्राचा वापर करण्यात आला आहे?
त्यांनी अ, जबरी चोरीमध्ये अ, एक आर्म्स दाखवलं होतं, ते आर्म्स देखील आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.